नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला आयुष्यामध्ये संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते. तर स्वागत आहे तुमच्या गुंजन यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्यावरती सर्व चांगल्या मनोकामना इच्छा पूर्ण व्हाव्या ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराजांची न चुकता रोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत. अनेक जण स्वामींशी घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात. स्वामीवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक जण त्यांच्या ग्रंथाचे नियमितपणे पारायण करत असतात. मग आपण स्वामींची जी सेवा करत असू, मग ती नित्यसेवा असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी करत असू. बऱ्याचदा असे होते ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. मग आपल्याला असे वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही. तर त्यांचं कारण असं आहे की कोणतेही सेवेचे काही नियम असतात. या नियमाचे पालन केले तरच त्या सेवेचे फळ आपल्याला मिळत असतं. आणि स्वामींची सगळ्यात उंच कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण. नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही 3 अध्याय वाचत असाल किंवा रोज 7 अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल. महाराजांची कोणतीही सेवा, नित्यसेवा, श्री गुरुचरित्र पारायण किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत वाचताना देखील याचे काही नियम आहेत. ते नियम पाळणे खूप गरजेचे आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ते कोणते नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्या पारायण करायचे आहे तरच केलेल्या सेवेचे फळ आपल्याला मिळणार आहे. तर कोणत्या महत्त्वाचे नियम आहेत जो पाळायलाच पाहिजे, आज ते आपण व्हिडिओमध्ये पाहूया. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्म नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्टी ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वास्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहेत असे आपल्या धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, कळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील तर किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर काही नियमाचे पालन हे करावेच लागते.
हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण हे सारामृताचे वाचन पठण करून काहीही फायदा होत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत आहे की स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृत समान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या आपण अडीअडचणी असतील, संकट असतील, त्यांच्या पुढे जाऊन आपण जेव्हा आपल्याला संकट सोडवायचे असतात तर आपल्याकडे एकच पर्याय गोष्टीसाठी स्वामीचरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजे काय, तर पुस्तक एकच असणार आहे किंवा मार्गग्रंथही एकच असणार आहे, त्यातील ओळ्या पण एकच असणार आहे. पण आपण जेव्हा एकदा विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्यांच्यासाठी असं सांगितलं जातं की याची 7 पारायण करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचे आहे ते सुद्धा आज आपण आता बघणार आहोत. तर आपल्याला जर एकदा आजार असेल आणि तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायचे असतील तर आपण या ग्रंथाची 7 पारायण केली तर त्यांचा चांगलाच फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासमध्ये यश मिळावे किंवा परीक्षामध्ये यश मिळावे यासाठी सुद्धा 7 पारायण संकल्पयुक्त करावे. जर आपण 7 पारायण केली तर त्यांचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचे की आई वडिलांनी करायचे? कोणीही केले तरी चालते. म्हणजेच विद्यार्थी पण करू शकतात. विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आई वडील सुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात. परंतु जर ते विद्यार्थी करत असतील, म्हणजेच आपली मूल हे पारायण जर करत असतील तर अतिशय उत्तम, त्यांना नक्कीच तुम्ही हे पारायण करू द्या. त्याचबरोबर विवाह जमवून तो निर्घुणपणे पार पडावा असे वाटत असेल तर आपण एक दिवसाचेही एक स्वामीचरित्र सारामृताचे संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकतो. त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामीचरित्र सारामृताचे पारायण केले तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. आपण 7 पारायण करायचे आहे. थोडक्यात तुमची कोणतीही इच्छा असू दे, संतती प्राप्तीसाठी, विवाहासाठी, आर्थिक समस्यासाठी, आरोग्यासाठी तुम्ही हे 7 पारायण केले तर त्याचे फळ तुम्हाला मिळालेले दिसून येते. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगलाच फायदा मिळतो. आता आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची रोज 3-3 अध्याय करत असाल, म्हणजेच तुम्ही नित्यसेवा करत असाल तर 3 अध्याय रोज वाचले तर 7 दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होते. या ग्रंथामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय दिलेले आहेत. जर तुम्हाला एक दिवशी 7 अध्याय वाचायचे असतील तर 7 अध्याय रोज वाचले तर 3 दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होते. आणि रोज फक्त एकच अध्याय जर तुम्ही 21 दिवसात वाचत गेला तर 21 अध्याय पूर्ण झाल्यानंतर एक पारायण तुमचे पूर्ण होत असतं. आणि तुम्हाला एक दिवसाचं पारायण करायचे असेल तर एक दिवसामध्ये तुम्हाला 1 ते 21 पूर्ण अध्याय वाचून काढावे लागतील. तर हे अशा पद्धतीने पारायण तुम्ही पूर्ण शकाल आणि असे तुम्हाला 7 पारायण पूर्ण करावे लागतील तुमच्या इच्छापूर्तीसाठी. त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल, जसे व्हिडिओमध्ये मी आधी सांगितले की तुम्हाला जर 7 पारायण करायचे असतील, म्हणजेच रोज तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची 7 पारायण पूर्ण होतात. मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेली 1 ते 21 अध्याय एकच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील संकल्प करा. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा निर्गुणपणे पूर्ण करून घेतात. आता ज्या दिवशी आपण पारायण करणार आहोत तर नुसतं या ग्रंथाचा पारायण करून चालणार नाही. तुम्हाला 11 माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करू शकता. तेवढ्या माळी करणे शक्य नसेल तर किमान एक माळ तरी तुम्हाला रोज मंत्राचा जाप करणे अवश्य आहे. आणि तुम्हाला तारक मंत्राचे देखील एक माळ पठण करायचे आहे. एवढी सेवा तुम्हाला करायचे आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्यसेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठीचा एक नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. तरच तुम्ही केलेल्या सेवेचे फळ तुम्हाला मिळेल. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये वर्ज्य मानला जातो. आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचं फळ कधीच मिळत नाही. ज्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल देव देव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काही फायदा होत नाही. पण जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करत असेल किंवा नित्यसेवा करत असेल, रोज तिने 3 अध्याय वाचत, तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल तर रोज म्हणजेच बऱ्याच घरामध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे आठवड्यातून जे पण खाण्याचे वार आहेत त्या वारामध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल तर त्या घरातल्या स्त्रियांनी हे नित्यसेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचन करू नये, कारण रोजचे या त्या गोष्टी घडत असतात. स्वामीचरित्र सारामृत कसे वाचायचे हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही एक दिवस जो असतो, आता आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की हो आपले दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामींच्या आपल्या हातातून काहीतरी सेवा व्हावी, आपण हे स्वामीचरित्र सारामृत पठण करायचे आहे किंवा वाचायचे आहे, मग तुम्ही कोणत्या दिवशी वाचू शकाल? तर तो दिवस आहे गुरुवारचा दिवस. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असं सतत मांसाहार होत असेल आणि तुम्ही 3-3 अध्याय मिळून जर आठवड्यामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी एक पारायण करा. म्हणजे या ग्रंथामध्ये असलेले 1 ते 21 अध्याय एकच बैठकीमध्ये पठण करा, म्हणजे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला पारायण तर करायचे आहे, परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार होत असेल तर मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजेच घरामध्ये बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण घरात करत आहात, त्या दिवशी तुमच्या घरातली लोकांना खाऊ देऊ नका असे सांगा. मग त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य असलं पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत याचं पठण जो आहे तो तुम्ही करू शकाल, कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो. या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. पण बघा, नित्यसेवेमध्ये रोज 3-3 अध्याय तुम्ही वाचत असाल तर ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचा नाही. घरातील इतर सदस्यांनी केला तरी चालेल, तरच तुम्हाला या केलेल्या सेवेचे फळ मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.